मस्त असं मी नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा आहे. नमस्कार मंडळी, मी माया Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज वार आहे मंगळवार आणि आज आहे दुर्गाष्टमी. तर तुम्हा सगळ्यांना दुर्गाष्टमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज दुर्गाष्टमी असल्यामुळे मी आणि महेश आता देवींचं दर्शन घ्यायला निघालो आहे आणि माझी ओटी पण भरायची राहिली होती. तर आता आज दोन मंदिरामध्ये जाऊन ओटी भरायची आहे मला. तर बघू कसं कसं शक्य होते ते, कारण आज दुर्गाष्टमी असल्यामुळे मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी पण असणार आहे. तर चला, आणि ओटी ओटीची मी सगळी तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे मी ओटीचं सर्व साहित्य तयार करून घेतलेलं आहे. रात्रीच मी थोडंफार आणलं होतं, घरामध्ये ब्लाऊज पीस होते ते घेतले. त्यानंतर दोन वेण्या आणल्या. त्यानंतर इथे ओटीच्या साहित्यामध्ये तांदूळ, खारी, खोबरं जे काय असतं ना ते सगळं साहित्य याच्यामध्ये ओटीमध्ये ऑलरेडी आहे आणि हे मी विकतच आणलं रेडीमेड. त्यानंतर देवांना प्रसादासाठी मी कडाकण्या घेतलेल्या आहेत आणि केळी घेतलेली आहेत दोन्ही देवींसाठी. दोन नारळ हवेत तर ते नारळ मी आत्ता घेणार आहे. तर चला मंडळी, मला जितकं शक्य होईल तेवढं मी हे तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला, तर मी लिफ्टने खाली आली आणि महेश यांच्या लक्षात आलं की त्यांचा स्कॅनर राहिला आहे, तो स्कॅनर त्यांना द्यायचा आहे. तर त्यामुळे आता परत ते वरती गेलेत आणि मी आता त्यांची वाट बघत खाली थांबली आहे. तर महेश गुराव आलेत. आणला का स्कॅनर? गाडी घेऊन या.
आरती करतो घरी जाऊन, पण कपडे चेंज करून येईल. सात पर्यंतच नवमी आहे उद्या, सात नंतर दसरा लागतोय उद्या, म्हणजे तिथीप्रमाणे. तर त्यामुळे ज्यांना घट हलवायचे त्यांनी शक्यतो सातच्या आत हलवा. अगदीच शक्य नाही झालं तर रात्री हलवलं तरी.
तुम्हाला एक पाच मिनिटाचा वेळ असेल तर तिथल्या तिथे थांबा. आता आरती होणार आहे. घड्याळ लावून बघा, सात मिनिटं आरती होते फक्त. थांबा बाबा, या बाजूला या. तिकडून खाली फक्त पाच मिनिटं आरती होते, सारखा बाजूला, मध्ये जागा रिकामी करा. तुमच्याशिवाय कोण येणार नाही. चला बाजूला, थांबव रे आता, थांबव रे, दोन मिनिटं, काही फरक पडत नाही. चला ठीक आहे, थांबा, चला आरती सुरू करा.
नुसतं दर्शन, ऑफिसला जाणाऱ्यांनी पटकन दर्शन घ्या आणि जा.
नाही, त्यांना सांगितलं ज्यांना सगळ्यांनाच वेळ आहे.
अरे बाबा, खतरनाक काम आहे रे.
हां, असं. तुम्ही या, या साईडला या. तर मंडळी, आम्ही आत्ताच द- देवींचे दर्शन घेऊन आलो. त्यानंतर ह्यांच्या आत्याकडे गेलो, त्यांची भेट घेतली आणि आता घरी आलो. येताना सीताफळ आणली आणि आता सीताफळ खाणार आणि महेश यांना जरा दूध वगैरे देते, कारण ते निघत आहेत आता ऑफिससाठी. आणि आज अष्टमी असल्यामुळे दोघांचा उपवास आहे. संध्याकाळी अष्टमीचा उपवास आमच्याकडे सोडतात. तर धपाटे आणि उसळ करायची आहे चण्याची. तर चला, केतू आली आहे आत्ताच स्कूलमधून.
हा, खूप चांगला होता.
कसा गेला आजचा दिवस? दमली आहेस वाटतं भरपूर.
खूप खूप खेळलं, खूप खूप डान्स केला.
भरपूर डान्स केलेला दिसतोय मॅडमने.
खूप.
लास्ट लास्ट पिरियडला तुम्हाला दिलं काय?
लास्ट आणि सेकंड लास्ट.
अच्छा, दोन पिरियड मिळाले. अरे वा.
पण दोन पिरियड एक तासाचं झालं.
हां,
एक आणि पंधरा मिनटं, पंधरा मिनटं तरी खाली येऊन मग खाली ते सगळे असे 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 गोंधळ वगैरे.
मी सकाळीच शूट घेणार होती पण गडबड होती, त्याच्यामुळे घेतलंच नाही. आणि मग ह्याच्यावरती काय ओढणी घेतली होतीस की नाही?
नाही घेतलेली.
का?
खूप गरम होतं तेव्हा बाबा. मजा आली.
ओके. हां हां, पप्पा निघालेत. आम्ही मस्त सकाळी दर्शन घ्यायला गेलेलो देवीचं, खूप छान मस्त झालं.
चांगलं.
आम्हाला वाटतं खूप गर्दी असेल, पण जास्त गर्दी नव्हती. आता आपण दसऱ्याला जाऊया. हं? दसऱ्याला तू माझ्यासोबत चल.
उद्या आहे ना?
परवा आहे दसरा. उद्या नवमी, आज अष्टमी.
ठीक आहे.
हम्म.
दसऱ्याला सुट्टी आहे ना स्कूलला तुमच्या?
कदाचित असणारच.
कदाचित कसं सुट्टी असतेच.
असेल.
हां हां चला आता पप्पा पण निघालेत. तू पण आता विश्रांती घे, कपडे चेंज कर.
हो.
हां. तर मंडळी संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि नैवेद्य माझा अर्धा तयार झालेला आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर आज नैवेद्यामध्ये इथे मी चण्याची भाजी बनवलेली आहे, रस्सा भाजी, तुम्ही बघू शकता मस्त अशी. आणि त्यानंतर इथे मी धपाटे बनवलेले आहेत. तर एकदम पातळ झालेत, बऱ्यापैकी मी पातळ बनवलेत. माझी मम्मी ह्याच्यापेक्षाही पातळ बनवायची. तर तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहे. त्याचबरोबर कुकरमध्ये भातसुद्धा रेडी केलेला आहे मी. तर धपाटे करताना आणि चण्याची रस्सा भाजी करताना मी काही शूट घेतला नाही. तर आता एक रेसिपी दाखवते, तर तुम्ही ती नक्की बघा. तर इथे मी मिरचू बनवणार आहे. तर ही मिरचू बनवण्याची पद्धत मी माझ्या आईकडूनच शिकलेली आहे. तर ह्याच्यामध्ये दहीसुद्धा लागतं. तर इथे मी जरा थोड्याशा तिखटच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याच्याऐवजी तुम्ही जरा त्या पोपटी रंगाच्या ज्या हिरव्या मिरच्या असतात ना त्यांचा वापर करा, त्या खूप छान टेस्टी लागतात. तर माझ्याकडे त्या मिरच्या नव्हत्या, त्यामुळे मी आता ह्याच मिरच्यांचा वापर करून हा मिरचू बनवणार आहे. तर इथे या मिरचू बनवण्यासाठी मी इथे चार चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर तीन चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, त्यानंतर इथे हळद घेतलेली आहे, त्यानंतर इथे घेतलेलं आहे हिंग आणि चवीपुरती साखर घालायची. साखर खूप छान टेस्ट लागते याच्यामध्ये. आणि ठेचून घेतलेला लसूण घेतलेला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लिंबूसुद्धा पिळायचा आहे. तर लिंबू आपल्याला सर्वात शेवटी पिळायचा आहे. तर आधी आपल्याला सुरुवातीला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी हे सगळं मिक्स करून घेते. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. आता कढई थोडीशी गरम करून घेऊया. आणि आता सुरुवातीला आपल्या आपल्याला शेंगदाण्याचा कूट, बेसन पीठ, मीठ, हळद, हिंग, साखर आणि ठेचून घेतलेला लसूण सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. दही घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे ज्या मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या अशा अशा पद्धतीने मी चिरून घेतलेल्या आहेत मधून. तर या चिरून घेतलेल्या असल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण भरायचं आहे.
धपाटे करायचो, म्हणजे मम्मी धपाटे करायची ना, त्याच्यासोबत हा मिरचू करायची, खूप छान टेस्टी लागायचा. आणि हा जो मिरचू आहे तो बाहेर दोन दिवस छान राहतो, हवेवरती छान राहतो दोन दिवस. कारण आपण आता याच्यामध्ये कसं दही वगैरे घातलेलं आहे, बेसन पीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त दिवस नाही टिकत. त्यामुळे फ्रेश असतानाच खायचा हा खायचा मिरचू. आता सध्या कसं आपल्याकडे फ्रीज वगैरे आहे, तर आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, परंतु त्या काळात कसं आमच्याकडे फ्रीज नव्हता, त्यामुळे आम्ही बाहेर दोन दिवस ठेवायचो आणि जास्त उरायचा पण नाही, इतका छान टेस्टी व्हायचा तो मिरचू. मला तो खूप आवडायचा. मला भाजीपेक्षा मिरचूच खूप आवडायचा. कधी कधी कोणती माझी भाजी आवडती नसेल तर चपातीसोबत पण मला हा मिरचू खूप आवडायचा खायला. तर मम्मीच्या हातची चवच वेगळी होती. तर आता तिच्या हाताची चव आता माझ्या हाताला इतकीशी नाही आहे, मला तरी वाटत नाही, पण आहेत तिच्या आठवणी. जेव्हा जेव्हा तिच्या हातचे पदार्थ मला खाऊसे वाटतात तेव्हा मला तिची खूप आठवण येते, म्हणजे तशी तर आठवण येतेच मला. खूप छान स्वयंपाक करायची माझी आई. धपाटे पण खूप सुंदर पातळ अशी करायची. तर आजची जी रेसिपी आहे ती माझ्या मम्मीची फेवरेट रेसिपी आहे आणि खूप मस्त करायची. तर आता सगळ्या मिरच्यांमध्ये मी हे भरलेलं आहे सारण. कढई गरम झालेली आहे, तेल ओतूया. तेल गरम झालंय, आता यामध्ये आपल्याला घालायची आहे राई. जिरं नाही घालणार आहे मी, फक्त मोहरीची फोडणी टाकायची. त्यानंतर हिंग टाकायचे. हिंग आपण यामध्ये पण टाकलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला हा मिरचू घालायचा आहे आणि हा मसाला पण घालूया यामध्ये. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि याच्यावरती पाणी ठेवायचं आपल्याला, म्हणजे या पाण्याच्या वाफेने मिरचू आपला छान असा खाली शिजतो. आणि अधनमधनं आपल्याला हे चेक करायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं आपला मिरचू रेडी झालेला आहे. म्हणजे आपल्या ज्या मिरच्या असतात ना त्या थोड्याशा वाफवायच्या आहेत आपल्याला. तर आता हे रेडी झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करते. आणि आता आपल्याला यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा आहे. तर एखादा मोठा लिंबू असेल तर तुम्ही पिळू शकता, कारण थोडंसं गोड, आंबट, तिखट अशी चव लागते या मिरचूची. तर माझ्याकडे थोडासाच लिंबू होता, त्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये पिळते.
छान मस्त असा आपला मिरचू रेडी झालेला आहे. तो थोड्या वेळाने असा मस्त मोकळा पण होईल. लिंबू पिळल्यानंतर मस्त असं आता हे मिक्स केलेलं आहे आणि खूप छान असा आपला हा टेस्टी असा हा, अ, मिरचू रेडी झालेला आहे. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आता मी देवांना नैवेद्य दाखवते. तर चला नैवेद्याचं ताट तयार करते. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता मस्त असं मी नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे आणि आत्ताच जस्ट बनवलेलं आपलं मिरचूसुद्धा रेडी आहे. तर अशा पद्धतीने मी आजचा नैवेद्य तयार केलेला आहे. तर चला मंडळी, अ, नैवेद्याची तयारी तर झाली, तर आता मी देवांना नैवेद्य दाखवते. चला. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. माता की जय. तर इथे तुम्ही बघू शकता मी देवांना नैवेद्य दाखवलेला आहे. खूप छान प्रसन्न वाटते. तर मंडळी आता रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत आणि आमचे जेवणं वगैरे झालेत, म्हणजे माझा उपवास मी सोडला आहे. महेश काय अजून आले नाही आहेत, तर त्यांना थोडंसं लेट होणार आहे काही कामाने. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.